विषय मी सभागृहामध्ये सांगू शकतो आपल्या माध्यमातून. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नागपूर येथील चैत्यभूमीवर काही आंदोलन चालू आहे. काही समाजाची लोक आंदोलन करतात. त्या आंदोलनामध्ये सरकारची तातडीने लक्ष देऊन सरकारचं या बाबतीतली भूमिका काय?
अध्यक्ष महोदय, नागपूरला दीक्षाभूमीवर एक आंदोलन सुरू आहे. मुळामध्ये दीक्षाभूमीच्या विकासाचा एक आराखडा हा त्या ठिकाणी तयार करण्यात आला. जवळजवळ 200 कोटी रुपये या आराखड्याकरता राज्य सरकारने दिलेले आहेत. दीक्षाभूमी स्मारक समितीने हा संपूर्ण आराखडा त्या ठिकाणी फायनल केला आहे, त्यांनी मान्य केलेला आहे. त्यानुसार त्या ठिकाणचं बांधकाम चाललेलं आहे. मात्र आज त्या ठिकाणी एक आंदोलन होत आहे की ज्या आंदोलनामध्ये या ठिकाणी दीक्षाभूमीला जे काही अंडरग्राऊंड पार्किंग आहे ते पार्किंग करण्यात येऊ नये, याचा कुठेतरी स्ट्रक्चरला धोका होईल, अशा प्रकारचं आंदोलन चाललेलं आहे. खरं म्हणजे हा संपूर्ण आराखडा स्मारक समितीने अप्रूव्ह केलेला आराखडा आहे. त्यांनी सुचवल्याप्रमाणेच तो आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या आराखड्याला केवळ राज्य सरकारने निधी दिलेला आहे. तथापि जी काही त्या ठिकाणची लोकभावना आहे ती पाहता अध्यक्ष महोदय, या कामाला स्थगिती देण्यात येते आणि सगळे जे काही लोक आहेत, आंदोलक असतील किंवा इतर जे सगळे स्टेक होल्डर्स असतील, यांची दीक्षाभूमीच्या स्मारक समितीच्या समवेत बैठक घेऊन आणि त्यानुसार या आराखड्यामध्ये काय बदल करायचे असतील ते बदल सगळ्यांनी मिळून सुचवावे. त्या बदलानुसार किंवा जो काही निर्णय त्या बैठकीत होईल त्यानुसारच पुढचं काम केलं जाईल. कारण पवित्र दीक्षाभूमी हे जरी त्याचं संचलन स्मारक समिती करत असली तरी देखील संपूर्ण भारताचं एक मॉन्युमेंट म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो आणि म्हणून अशा प्रकारच्या विकासामध्ये कोणतेही वेगवेगळे मतं असणं हे योग्य नाहीये आणि वेगळी मतं असतील तर ती सगळी एकत्रित करून योग्य प्रकारे त्याचा निर्णय झाला पाहिजे असं सरकारचंही मत आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की आराखडा सरकारने जी स्मारक समिती आहे त्या स्मारक समितीने सांगितल्याप्रमाणे तयार केला, त्यानुसार पैसे त्याला दिलेले आहेत आणि आता त्याला स्थगिती देण्यात येते आहे आणि पुन्हा एकदा स्मारक समिती आणि सर्वांची बैठक घेऊन त्या संदर्भातला अंतिम निर्णय घेतल्यानंतरच पुढचं काम त्याचं करण्यात येईल.
हा बया.
दीक्षाभूमी नागपूरहून थेट MNTV live. हा श्रीलंकेवरून आणलेला बोधिवृक्ष, हा बोधिवृक्ष आहे जो श्रीलंकेहून आणलेला दीक्षाभूमीच्या प्रांगणात लावण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता बौद्ध अनुयायाचा जो आक्रोश आहे कशा पद्धतीने त्यांनी इथं हे केलेलं आहे, व्यक्त केलेलं आहे. असं बघा बरं बाजूला
फाडलं ते.
बघा बघा, हे जे का फाडल्या गेलेलं आहे, कारण की आंबेडकराईट बौद्ध अनुयायाचा रोष हे इथं दिसून पडते. आणि याच्यावरती जे काही त्यांनी जाचक अटी लिहिल्या गेल्या, जसं की पवित्र दीक्षाभूमी परिसरात कुठेही आंदोलन उदाहरण नारे नारे करू नये, आंदोलन करण्यास सक्त मनाई आहे, दीक्षाभूमी परिसरात वस्तूचे चित्रीकरण व्हिडिओकरण करण्यास सक्त मनाई आहे. ह्या अधिकार या स्मारक समितीला कोणी दिलेला आहे आणि हे कुठल्या प्रकारचं आहे? म्हणून आंबेडकराईट बौद्ध अनुयायाचा रोष इथं व्यक्त होतो. जे काही हे स्मारक समितीने इथं लावल्या गेलेला आहे, हा आंबेडकराईट लोकांनी हा रोष इथं व्यक्त केला आहे. आणि जो इथं स्मारक समितीने हे जे बोर्ड लावलेला आहे हे फाडून टाकण्यात आलेला आहे, त्याच्यातून ते रोष व्यक्त दिसतो तुम्हाला. यांचं स्पष्ट म्हणणं आहे की ही जे अंडरग्राऊंड पार्किंग बंद झाली पाहिजे आणि जे अनधिकृत तुम्ही हे केलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही म्हातारे म्हातारे लोक सुद्धा आलेले आहे. आजीबाई तुम्ही कुठून आले आहे? काय नाव आहे तुमचं?
कांताबाई वानखडे.
कांताबाई वाडखडे. किती वय आहे तुमचं?
70 का 75.
70 ते 75 वर्ष त्यांचं वय आहे. का आले आज तुम्ही दीक्षाभूमीवर?
आम्ही बाबासाहेबांना धक्का मारला, जागा खणली तर आम्हाला दुःख झालं. मग आमची जागा केली नाही पाहिजे.
पहा तुम्ही बघू शकता बाबासाहेबांनी इथं दीक्षा दिली आणि त्या जागेला का नाही लागला असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, आमचं म्हणणं एवढं आहे की यायनं असे धंदे करावं नाही. हा, पैसे काय धंदे नाही करा, लढायला लावून नाही देवा. जसा बाबासाहेबाचा शांतीचा मार्ग होता तसा हा शांतीचा मार्ग राहायला पाहिजे.
पहा निश्चितच बघू शकता 70 ते 75 वर्षाचे हे जे म्हातारे लोक इथं आले आहे, त्यांचं म्हणणं आहे की बाबासाहेबांची जी दीक्षाभूमीची जी जागा आहे जशीच्या तशी राहावी आणि अनधिकृत जे बांधकाम आहे हे इथं त्वरित बंद करण्यात यावं.
हा, आणि हे जुने जुने अध्यक्ष हे बदल्याचे इथून. हा, हे बदल्याचे तो करायचं तसाही बदल्याचा विकास झाला.
जे जुने अध्यक्ष आहे स्मारक समितीचे यांना बदलत आणि नवीनाची नियुक्ती करण्यात यावे असा रोष असं तुम्हाला दिसून पडतो.
आणि म्हणून म्हणतोय, चला चला बांधवांनो, चला चला बांधवांनो, दीक्षाभूमी वाचवायला. चला चला बांधवांनो, दीक्षाभूमी हे खोदकाम जे केलेलं
स्मारक समिती होश में आओ, स्मारक समिती होश में आओ, होश में आके काम करो, काम करो, काम करो, अरे होश में आके काम करो, काम करो, काम करो.
आपल्या इथं काही बांधव आहे जे घोषणाबाजी देत आहे. तुमचं नाव काय, काय म्हणणं आहे तुमचं, कशासाठी आले आहे इथं तुम्ही?
मनीष बोरकर. आम्ही विकासाच्या विरोधात नाही आहोत, परंतु या स्मारक समितीच्या विरोधात आहोत. एवढ्या वर्षापासून दीक्षाभूमी इतकी पवित्र भूमी इथं आहे, पण इथं त्यांच्या कोणत्याही प्रकारची संकल्पना इथून आहे नाही. आज त्यांना फक्त ना फक्त कॉन्क्रीटचा जाल म्हणून 200 करोड निधी सँक्शन झाली आहे आणि ते फक्त ना फक्त पार्किंगसाठी झाली का? बुद्धिझम इथून जो एक्सपान्शन करायचा होता, जो बुद्धिझम इथून भारतात तयार करायचा होता, तो संकल्पना यांच्या स्मारक समितीजवळ आहे नाही, म्हणून आम्ही स्मारक समितीचा विरोध करत आहोत.
तुम्ही बघू शकता की बाबासाहेबांचा जो उद्देश होता की बौद्धिझम जो आहे संपूर्ण भारतात नाही तर जगात गेला पाहिजे, ते क्रांतीतून गेलं पाहिजे, तर त्याच्यातून हे केलेलं आहे.
अरे स्मारक समिति मुर्दाबाद, अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो, बात करके काम करो, काम करो, काम करो. जय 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 भीम.
तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्यांनी इथं आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे की बाबासाहेब,
अरे स्मारक समिति वालों को
तुम्ही बघू शकता की स्मारक समितीच्या वाल्यांना जोडे सुद्धा मारले पाहिजे. कारण की का तुम्हाला असं का वाटतं की दीक्षाभूमीच्या जे स्मारक समितीच्या लोकांना जोडे मारले पाहिजे, का असं वाटते?
इथं एवढे लोक जे आंदोलनासाठी आले आहेत, जुळले आहेत, स्मारक समितीवाले कुठे आहेत मला फक्त एवढं सांगा तुम्ही कुठे आहेत एवढे लोक?
पहा, तुम्ही बघू शकता की एकटे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र देशभरातून लोक आलेले आहे.
स्मारक समिती माझ्या गोष्ट आहे का? एवढे लोक जेव्हा स्मारक समितीवाल्यांना बोलवत आहेत तर स्मारक समितीवाले आहेत कुठे? त्यांचं काम आहे ना की इकडे येऊन के लोकांच्या काही काम म्हणणं आहे ते ऐकावं म्हणून, ते लोक नाही येत आहेत, म्हणून आम्ही त्यांचा विरोध करतो.
निश्चितच ते आपण बघू शकता की स्मारक समितीचा कसा विरोध केला जात आहे की आज अशी पाळी आली आहे स्मारक समितीवरती की त्यांना लोक जोडे मारा सुद्धा म्हणत आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता हा मोठ्या प्रमाणामध्ये असलेला जनसमुदाय. आणि हे तुम्ही पाहू शकता दीक्षाभूमीचं जे बांधकामाचं जे काही प्रोजेक्टचं जे बोर्ड आहे आणि हे बोर्ड इथं लावण्यात आले होतं आणि ते आंबेडकरी बौद्ध अनुयायांनी हे फाडून टाकलेलं आहे.
आता यशस्वी पाया
हे बघू शकता तुम्ही, दीक्षाभूमीचा जो काही एकात्मिक विकास प्रकल्प जो होता, दीक्षाभूमी नागपूर येथील प्रस्तावित प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये, जे ठळक वैशिष्ट्ये आहे आंबेडकरी बौद्ध अनुयायांनी कशा प्रकारे ठळक ठळक फाडून टाकलेली आहे. याच्यातून तुम्ही आंबेडकरी लोकांचा रोष पाहू शकता की स्मारक समितीचा जो प्रकल्प आहे हा प्रकल्पच त्यांनी जो मुद्दा आहे तो बॅनर ते फाडून टाकलेले आहे त्यांनी. म्हातारे त्याचबरोबर लहान लहान लेकरंसुद्धा आलेले आहे, ज्यांचं काही वय 2 वर्ष बी नाही, असे आपल्या मुलाबाळासोबत आलेले आहे, जे बाबासाहेबाची पवित्र दीक्षाभूमी वाचवण्यासाठी केवळ त्या मुलीचं वय जास्तीत जास्त 2 वर्षाच्या अंदर बी असेल, म्हणजे हे एक अनुयायी इथं पोहोचले आहे बाबासाहेबाची दीक्षाभूमी वाचवण्यासाठी आपल्या मुलाबाळा लेकरासह.